नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. लाडकी बहीण योजना महाराष्ट्र फेब्रुवारीच्या हप्त्याची आता तुमच्या बँक खात्यामध्ये लवकरच फेब्रुवारीचा हप्ता हा जमा होणार आहे. सर्व लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी मोठी खुशखबर आहे. तर आदितीताई तटकरे स्वतः सांगत आहे की किती तारखेला तुमच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारीचा हप्ता हा जमा होणार आहे आणि मार्च महिन्याचा सुद्धा हप्ता तुमच्या बँक खात्यात कधी जमा होणार हे सुद्धा आदिती तटकरे सांगत आहे. आणि एकवीसशे रुपयाचा हप्ता जो आहे तो तुम्हाला कधीपासून मिळणार हे सुद्धा त्या स्वतः सर्व लाईव्ह सांगत आहे. तर तुम्ही नसेल पाहिला तर लवकरात लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा. त्यामध्ये स्वतः महिला व बालविकास मंत्री त्या सर्व लाईव्ह सांगत आहे आणि कालच त्यांनी हे अपडेट केलेलं आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना, न्यूज चॅनलशी बोलताना त्यांनी हे सर्व डिक्लेअर केलेलं आहे. तर लवकर व्हिडिओ बघा हां.